हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे ना अन्वीची तब्येत जरा बरी नाही, त्यामुळे ती घरीच आहे आणि मला सुद्धा थोडीशी साफसफाई वगैरे करायची. गणपती काय नाही बसवत तरीसुद्धा म्हटलं चला थोडीशी साफसफाई वगैरे करावी आणि गावीसुद्धा जायचं आहे. बऱ्याच ताईंनी कमेंटसुद्धा केले की ताई तू गणपती वगैरे बसवते का? तर मला वाटते 2 वर्ष आम्ही बसवला, परत मग नाहीच बसवला गेल्या 2 वर्षापासून. तर त्यासाठी मग गावाला पण जावं लागतं आणि मग इथं कोण पूजा करणार असं होतं, त्यासाठी म्हटलं नकोच, इथं आपलं गावाला जायला येईल. गावाला जाणार आहे 2 दिवसानंतर आणि आता बघूया अन्वीची तब्येत कधी बरी होती, कारण तिला आहे ना व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे. ताप, सर्दी, खोकला बऱ्याच मुलांना, लहान मुलांना होते. तर तिला दिलेत औषध वगैरे. तर आता मला बरंचसं काम बाकी आहे आणि हा व्हिडिओ आहे ना 2 दिवसाचा येतोय, तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला एक विचारायचं आहे की मी व्हॉइस ओव्हर केलेला व्हिडिओ आवडतात की असं कॅमेरासमोर बोललेला व्हिडिओ आवडतात, ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. तर थोडंसं मला किराणा वगैरे म्हणजे थोडंसं सामान नव्हतं घरात, तेच मी आता ऑनलाईन मागवलेलं आहे फ्लिपकार्टवरून. काय काय ठिकाणी म्हणजे एरियामध्ये हे अवेलेबल नसतं, म्हणजे फ्लिपकार्टवरतीच असं 10 मिनिट्स 12 मिनिट्स असं काही हे येतं ऑप्शन, तिथं नसेल तर तुमच्या एरियामध्ये ते उपलब्ध नसेल असं मला तरी वाटते. कारण बऱ्याच ताईंनी कमेंट केले की आमच्या इथं नाही भेटत, तर आमच्या इथं भेटतं म्हणून मी. आणि आपल्याला जसं डीमार्टमध्ये त्याच्यावर वाजू नको बाय, आपल्याला कसं डीमार्टमध्ये त्याच्यावरती डिस्काउंट वगैरे भेटतो, तसंच ह्याच्यावरती सुद्धा भेटतो. खूप छान आहे आणि फ्री डिलिव्हरीमध्ये आपल्याला ते भेटतं, त्यामुळे मी मागवत असते अधूनमधून असं काही सामान वगैरे जे काही म्हणजे किराणा एवढं नाही मागवत, पण बाकीचं जे शॅम्पू, डिटर्जंट वगैरे हे जे काही आहे ते मी मागवत असते. आणि आता मला झाडू आहे ना बरेच दिवस झालं, नाही म्हटलं तर 1 वर्ष झालं मी झाडू तोच वापरते आणि आता तो म्हणजे व्यवस्थित असा कचरा पण निघत नाही. आणि आता म्हटलं चला झाडू पण मागवा, आता बघूया कसा आलाय काय. आणि थोडेसे म्हणजे शॅम्पू वगैरे नव्हते ते सुद्धा मागवलेत. आणि आता कपड्यांचा कसा पावसामुळे वास येतोय कुबट कुबट, सुकत नाहीत आणि ऊन पण पडत नाही, त्यासाठी मग हे पण मागवले, काय कम्फर्ट पण मागवलेला आहे. तर चला बघूया. तर हे बघा हा झाडू मागवलाय. तर बघा एक झाडू पण मागवलेला आहे, आता बघूया कसं आलाय काय. मला प्लॅस्टिकपेक्षा असे झाडू खूप आवडतात. आता हे मला ह्याच्यातला कचरा काढावा लागेल सगळा. आणि शॅम्पू पण मागवलाय.
दोन आहे का?
हा शॅम्पू नाही बाळा, एकच आहे शॅम्पू.
दोन आहे. हा आणि ते दुसरं बाला
हे कम्फर्ट पण मागवले, कारण आता पाऊस कपड्याचा कुबट वास येतोय ना म्हणून. आणि हे सगळं आपल्याला आहे ना डीमार्टच्या प्राईसमध्ये भेटतं, त्यामुळे मागवते. आणि कसं डीमार्टला जायचं यायचं बराच टाईम लागतो, परत रिक्षाने येतं, त्यापेक्षा हे खूप छान आहे. हे एक बॉडी वॉश मागवलेलं आहे. अगरबत्ती पण संपलेली आलाय आणि अगरबत्ती संपलेली, फेसवॉश एक मागवलेला आहे. तर एवढे सामान मागवले मी आणि मोठे मोठेच क्वांटिटीमध्ये मागवले, कारण हे आपल्याला परवडतं त्यामुळे. तर एवढं मागवलं. तर झाडूच मला बघायचं कसं आलं, कारण मी पहिल्यांदा झाडू मागवले, ह्याच्या अगोदर काय मागवलं नव्हतं, आपण दुकानातून घेत होते. तर एवढं आणले. तर आता चला पटपट काम आवरते, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. हा जो टॉप मी वेअर केलेला आहे ह्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नाही दिसलं तुम्हाला तर मी कम्युनिटी पोस्टला सुद्धा टाकेन, तिथून तुम्ही घेऊ शकता. कारण परत ताईंच्या कमेंट येतात की लिंक दिसत नाही, काय दिसत नाही, तर थोडासा प्रॉब्लेम होतोय, त्यामुळे मी कम्युनिटी पोस्टला पण टाकेन. दोन्हीकडे बघा, तुम्हाला जिथून दिसेल तिथून घेऊ शकता. छान आहे क्वालिटी डेली यूजसाठी. तर चला आता पटपट आवरते.
दिसतंय.
बरं, 2-3 दिवस असंच पडणार. छान भेटलाय ग, मोठा आहे एकदम. हे 2 दिवस असंच निघणार.
सगळं कचरा काढता येईल मम्मी, सगळं कचरा काढ.
तरी पडणार ग बाबा. किती बारीक बारीक असतं ना.
लय मोठे नाही.
तर अगोदर मी काय केलं, बेडरूममधलं जे काही एक्स्ट्राचा पसारा आहे ते आवरायला घेतला. आणि आता मी गणपतीत काही साफसफाई केलीच नाही, कारण करणारच नाही, कारण आता नवरात्रीत मला पूर्ण घर एकदम डीप क्लिनिंग, कपडा ना कपडा, भांडी एक ना एक अशी धुवावी लागते, त्यामुळे मी आता काही केली नाही. तरीसुद्धा म्हटलं चला सण असल्यासारखं वाटेल आणि साफसफाई केल्याशिवाय तर असं घरामध्ये फ्रेश वाटत नाही. सणाच्या निमित्ताने काही ना काय होत असतं. आणि इथं मी आता साफसफाई जे काही ज्वेलरी आहे जे खूपच जुन्या झालेत आणि कलर वगैरे दिला गेला आहे ते आता मी साईडला काढून ठेवत होते, जे की फेकून देण्यासाठी. आणि ह्या ज्या मोत्याच्या बांगड्या दिसतेत ना ते माझ्या लग्नातल्या चुड्यातल्या बांगड्या आहेत. आणि इथं बघा अन्वीला एवढी तब्येत तिची बरी नाही तरीसुद्धा मम्मी काय करते कसं करते ते बघायला आली ती. आणि तिला ह्या 2 दिवसात ताप वगैरे येतोय, पण लहान मुलांना कसं औषध दिलं की थोड्या वेळ बरं वाटतं, तसंच आता तिचं पण चाललेलं. त्यानंतर मग काही जास्त काही शूट वगैरे केलेच नाही आणि तिची तब्येत पण बरी नव्हती, त्यामुळे मग जेवढं होईल तेवढं मी साफसफाई करून घेतली. आणि हा आहे दिवस ज्या दिवशी हरतालिकेचा उपवास होता त्या दिवशी. आणि हा ड्रेस आहे ना मी नवीनच वेअर केला, तर चला म्हटलं तुम्हाला पण दाखवावं. आणि खरंच खूप छान आहे, कपडासुद्धा रिऑन कॉटन मिक्स आहे. आणि जरी तुम्हाला ह्याची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं नाही दिसली तर कम्युनिटी पोस्टला जो अगोदर पण मी तुम्हाला दाखवला त्याची पण लिंक टाकीन, नक्कीच चेक करा. त्यानंतर बघू शकताय छान अशी पूजा वगैरे केली. आता पूजा वगैरे करताना काही व्हिडिओ शूट करणंच झालं नाही, कारण खूप उशीर झाला होता, त्यामुळे घाईघाईत मी पूजा आवरून घेतली. पूजा छोटीशी अशी तिथं मांडली, जसं गावाकडं हरतालिकेची पूजा मांडतात ना, छोटीशी पिंड वगैरे काढून वाळूची, तशीच मी केलती. आता मांडताना दाखवली असती तर व्यवस्थित असं तुम्हाला दिसलं असतं. तर त्यानंतर काय केलं, काल काय माझ्याकडून Kitchen असं व्यवस्थित असं क्लीन करून झालंच नव्हतं, फक्त पुसून घेतलं, कारण अन्वी परत खूपच किरकिर वगैरे करायला लागली आणि पोरं आजारी असली लहान मुलं की मध्ये मध्ये करतात, मग त्यांना वाटतं की मम्मीने जवळ बसावं आणि आजारी असले की तिचं तेच चालू असतं, त्यामुळे राहिलेलं आज फक्त Kitchen व्यवस्थित असं घासून वगैरे धुवायचं होतं. आणि तसं पण ह्या महिन्यात आपलं श्रावण महिन्यात तर आपण काही नॉनव्हेज वगैरे बनवलंच नव्हतं, तरीसुद्धा म्हटलं व्यवस्थित असं Kitchen घासून पुसून धुवून घ्यावं. आणि काल मी Kitchen सॉरी हॉल आणि हे सर्व म्हणजे जे काही पुसायचं होतं ते पुसून घेतलेलं. किचनमधलं पण जे काही डबे वगैरे आहेत भरणे ते सुद्धा पुसून घेतलेले, कारण एवढे काय खराब झालं नव्हतं, कारण आता श्रावण सुरू व्हायच्या अगोदरच मी साफसफाई पूर्ण केली होती. त्याचासुद्धा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलता. आणि आता म्हटलं चला जास्त काही शूट करत बसायला नको, कारण शूट करत बसलं की टाईम खूप जातो, एका तासाच्या कामाला 1.5 तास तरी लागतो, तसं होतं. त्यामुळे थोडंसं शूट करून घेतलं, कारण बऱ्याच ताईंना माझे क्लिनिंगचे रुटीनसुद्धा पाहायला आवडतं आणि मध्ये मध्ये मी वेट लॉसचं पण सांगत असते आणि त्यालासुद्धा छान तुमचा प्रतिसाद भेटतो. पण ज्या ताई डेली आपल्या रुटीनचं व्हिडिओ बघते त्यांना जरा कसं तरी वाटतं ते बघण्यासाठी, तर चला त्यांच्यासाठी पण म्हटलं अधूनमधून हे व्हिडिओ मी टाकत जाईल आणि वेट लॉसबद्दल पण जे काही माझी जर्नी आहे ते सुद्धा मी सांगत जाईल. तर झालं आता सर्व Kitchen क्लीन करून. आणि ह्या उपवासाला आहे ना म्हणतात खिचडी किंवा काय ते भगर वगैरे खात नाहीत. आणि तसं पण मी आहे ना आता सोमवार श्रावणातलं सोमवार पण 4 झाले आणि आधीमध्ये जे उपवास येतात ना त्याला जेव्हापासून मी डाएट चालू केलेली आहे किंवा वेट लॉस करण्याचा प्रयत्न करते ना तेव्हापासून मी अजिबात शाबू वगैरे खाल्लाच नाही, फ्रूट वगैरे खाते. दुपारी खाल्लेलं तर आता म्हटलं चला थोडंसं ग्रीन टी बनवावी. आणि हा ड्रेस आहे ना खूप लूज आहे, तर मला थोडंसं फिटिंग करावं लागेल, पण म्हटलं धुतल्यानंतर बघावं कसा बसतोय काय, त्यासाठी असं ढगळ ढगळ दिसत असेल तुम्हाला. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता नाही म्हटलं तर इव्हिनिंगच्या 5:30 झालेत आणि 5 ते 6 ह्या दरम्यान मी ग्रीन टी घेते किंवा काळा चहा, ब्लॅक कॉफी अशी बनवून, फक्त साखर दूध काही टाकत नाही. तर चला भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.